दहीभात पृथ्वीवरचं स्वर्गसुख. या रखरखत्या उन्हात शरीराला आणि मनाला जर उन्हाळ्यात कोणी गारवा देत असेल तर हा दहीभात, अर्थातच दहिबुत्ती. नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यात मनापासून उन्हाळा सुरू झाला हे कधी कळतं माहिती आहे? जेव्हा आमच्या घरी दहीभात सुरू होतो तेव्हा. उन्हाळा सुरू झाला की दही ताक आपल्या आहारात अगदी व्यवस्थित वापरलं गेलं पाहिजे असं आयुर्वेद सांगतं. त्यामुळे दहीभात सुरू झाला की मला मनोमन खात्री पडते की आता उन्हाळा सुरू झाला आहे. सो सगळ्यांचा आवडता आणि उन्हाळ्यात आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे दहीभात. दहीभात दहीबुत्तीची रेसिपी अतिशय साधी सोपी अशी आहे, पण चवीला जो काही लागतो. इथं मी या दहीभात म्हणजेच दहीबुत्तीसाठी आपल्याला जेवढा भात लागणार आहे तेवढा भात मोकळा करून घेतला आहे. आता तुम्ही हा भात कुकरला पण करू शकता, जर तुम्हाला व्यवस्थित पाण्याचा अंदाज असेल तर हा असा भात कुकरला सुद्धा. आता मी जो तांदूळ वापरला आहे तो बरोबर दुप्पट पाण्यात असा हा मोकळा भात होतो. तुम्हाला जर कुकरची खात्री नसेल आणि भात गिचका होईल असं वाटत असेल तर तुम्ही सरळ वर म्हणजे पाण्याला आदण ठेवून त्यामध्ये तांदूळ घालून तसा भातही करू शकता. पण आपल्याला अगदी पुलावला जसा करतो तसा भात मोकळा करायचा नाही आहे, तर थोडा भात शिजेल पण मोकळा असेल असा भात आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तेव्हा पहिली टीप म्हणजे हा पुलावसारखा मोकळा करायचा नाही आहे, पण अगदी रोजच्या भाता एवढा गिचका भातही नको. सो दही भाताला व्यवस्थित शिजेल आपण थोडा मोकळा असा हा भात आपल्याला हवा आहे. आता हा भात मी सगळा एका मातीच्या भांड्यात काढून घेते. याची चव अतिशय सुंदर येते. आता याच भातात आपण हे मी जे दही लावलेलं होतं, हे इथं म्हशीचं दही मी वापरते, हे दही आपण ह्याच्यात घालून घेऊया. याला दही व्यवस्थित लागतं. सो तुम्ही जेवढा भात घेतलाय त्याच्या अंदाजानं तुम्हाला ह्याच्यात दही घालावं लागेल. मी भात शिजवताना त्यात मीठ घातलंय, पण आपण वरून व्यवस्थित दही घातलेलं असल्यानं मी परत याच्यामध्ये 2 टीस्पून मीठ घालून घेतलंय. आता हा दही भात चवीला आंबट आणि थोडा गोडसर असा असतो, त्यामुळे याच्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार साखर घालून घेऊया. इथं मी 3 चमचे ह्याच्यामध्ये साखर घातली आहे. याच्याचमध्ये मी आता 3 हिरवी मिरची जी आपण बारीक करून घेतली आहे ती क्रश केलेली हिरवी मिरची घातली आहे. आणि नंतर आपण कोथिंबीर घालणार आहोत, पण आता चवीला आपण थोडीशी यात कोथिंबीर घालून घ्यायची. आणि आता चमचा वगैरे नाही, सरळ हाताने मस्त असा हा भात आपण व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे, जेणेकरून भाताचे काही ढिगळे असतील किंवा एकत्र भाताचा गठ्ठा झाला असेल तर तो व्यवस्थित आपल्याला हाताने असा फोडता येतो. आणि असा आपल्याला हा भात, दही, मीठ, हिरवी मिरची हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना आपल्या साधारण लक्षात येतं की दही एकदा व्यवस्थित सगळीकडे पसरलं की आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं अजून दही घालावं लागणार आहे. म्हणून मी इथं थोडंसं अजून 1-2 चमचे दही घालून घेते आणि परत हे आपण व्यवस्थित करून घेऊया. दही भात जसा मुरतो त्याच्यानंतर तो थोडासा दही आटून जातं, तेव्हा आपल्याला करताना हा थोडासा दही भात न कळत असा पातळ करायचा आहे, जेणेकरून नंतर त्यातलं दूध आणि दही भातात आटून जातं. आता आपण दही भातासाठी जे दही वापरतो ते दही खूप आंबट नको, पण अगदीच सपक नको. याच्यासाठी आपण जे दही वापरणार आहे थोडंसं आंबट पाहिजे, म्हणजे त्या दही भाताला एक छान चव येते. खूप जास्त नाही पण थोडंसं आंबट असं दही ह्या दही भाताला अगदी परफेक्ट जातं. सो असा हा व्यवस्थित आपण हे दही सगळ्या भातात व्यवस्थित कालवून घेतलं, त्याच्यातले जे सगळे भाताचे गठ्ठळे असतील तर ते व्यवस्थित आपण फोडून घ्यायचे. आणि तुमचं दही थोडंसं आंबट असेल किंवा नसेल तरीसुद्धा थोडंसं आपण याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे, जेणेकरून यातलं दही आणि भात असा व्यवस्थित एकजीव होतो. आता हे असं सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलं की आपण ह्याला करणार आहोत दही भाताची म्हणजेच दहीबुत्तीची फोडणी. ही जी दही भातावरची फोडणी आहे ना, हा खरं तर या दही भाताचा प्राण आहे हे म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे ह्याला अतिशय खमंग चुरचुरीत अशीच फोडणी बसायला पाहिजे. सो इथं फोडणीसाठी मी एक छोटं भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण इथं 5 चमचे तेल गरम करून घेऊया. तुम्ही तुपाचीही फोडणी घालू शकता, पण तेलाची फोडणीही तेवढीच छान लागते. आता हे तेल व्यवस्थित कडकडीत होऊस तोपर्यंत मी तुम्हाला फोडणीचं साहित्य दाखवते. इथं कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, त्याच्यानंतर लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि मेन महत्त्वाचा सगळ्यात घटक म्हणजे ही सांडगी मिरची, जी उन्हाळ्यात आपण दह्यात सगळा मसाला, धनाजिरे पावडर, हिंग, लाल तिखट घालून जी आपण सांडगी मिरची करतो, ती सांडगी मिरची ह्या दही भाताला अत्यावश्यक आहे. सो असं हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित घ्यायचं आहे आणि आपलं तेल किंवा तूप जे काही आपण फोडणीसाठी वापरणार आहे ते छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये 3 टीस्पून मोहरी घालायची. मोहरी ह्याला व्यवस्थित लागते. मोहरीचे दाणे तेलात छान कडकडले पाहिजेत, म्हणजे मोहरी व्यवस्थित फुटली नाहीतर ती दाताखाली कच्ची लागते. सो अशी ही मोहरी व्यवस्थित तडतडली की मग आपण याच्यामध्ये 2 टीस्पून जिरं घालूया. जिरंही चांगलं तडतडलं की मग आपण याच्यामध्ये आपलं बाकी जे फोडणीचं साहित्य आहे ते म्हणजे 1 टीस्पून हिंग. हिंगानं पण या आपल्या दहीभाताला अतिशय खमंग अशी चव येते.
तो हिंग घालून घेऊया. हिंग ही छान तडतडला की आपण याच्यामध्ये आपल्या लाल सुक्या मिरच्या, तुमच्याकडे ज्या कुठल्या असतील त्या सुक्या मिरच्या आणि ह्या सांडगी मिरची, एखादी मिरची थोडीशी फोडून घालायची म्हणजे त्याची चव या सगळ्या तेलात अशी छान उतरते. आता गॅस बंद करून आपण याच्यामध्ये आपली कढीपत्त्याची पानं घालूया म्हणजे ती छान हिरवीगार राहतील. सो अशी चुरचुरीत अगदी खमंग अशी फोडणी झाली की तिला व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पानं आणि सगळी फोडणी एकजीव व्यवस्थित होते. आणि आता ही अशी फोडणी आपल्याला या दही भातावर घालायची आहे. या दही भाताची हीच दुसरी सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की याची फोडणी छान झाली पाहिजे. आता आपण हा जो मगाशी भातात जे दही, दूध आणि बाकी सगळं घालून घेतलं होतं त्याच्यामध्ये आपण ही आपली अशी चुरचुरीत फोडणी, जी खरं तर या दही भाताची जान आहे, ती फोडणी आपण ह्याच्यावर घालून घेऊया. ही लाल मिरची, सांडगी मिरची, खमंग ह्याची फोडणी बसली की या भाताला जी काही चव येते म्हणून सांगू, आ हा हा. सो अशा मस्त ह्या पांढऱ्या शुभ्र भातात आपण ही अशी लाल चुटुकदार मिरचीची मस्त फोडणी घालून घेऊया आणि हा सगळा भात आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. उन्हाळ्यात जेव्हा खरं तर खूप तेलकट, तुपकट, खूप जड जेवण जात नाही तेव्हा हा दहीभात चवीला जेवढा सुंदर आहे तेवढाच तब्येतीलाही उत्तम आहे. उन्हाळ्यात दही पचायला अतिशय हलकं आणि तब्येतीला अतिशय पूरक असं आहे. तेव्हा रखरखीत उन्हात असा हा थंडावा देणारा, मनाला आणि शरीराला दोन्हीलाही असा गारवा देणारा असा हा दहीभात आवर्जून करून बघा. हा चवीला अतिशय सुंदर लागतो. वरून अर्थातच भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर हवीच. मस्त कोथिंबीर घालून आपण परत ह्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. उन्हाळ्यात कुणीही पाहुणे येणार असतील, मित्रमंडळी येणार असतील तर बाकीचा मेनू काहीही असू दे, दहीभात किंवा दहिबुत्ती आवर्जून करायची. मित्रमंडळी हमखास खुश होणार. सो असा हा आपला मस्त थोडासा तिखट, गोडसर, आंबटसर असा दहीभात तयार झालेला आहे. दहीभात साधारण एक 20-25 मिनटं आधी करून ठेवायचा, म्हणजे त्यातलं दही आणि बाकी सगळा मसाला खूप छान मुरतो. सो असा हा दहीभात मी आता तो कसा खायचा तो सांगते हां. या दहीभाताचा एक घास खायचा आणि बरोबर जी सांडगी मिरची असते, जी छान तळून चुरचुरीत झालेली असते, त्याचा एक तुकडा मोडायचा. चव अफलातून लागते. तेव्हा असा या रखरखीत उन्हात आपल्या शरीराला आणि मनाला गारवा देणारा दहीभात आवर्जून करून बघा आणि मला कमेंट्समध्ये अवश्य कळवा कसा झाला आहे तो.
तुम्हाला एक गंमत सांगते, पानात वाढून घेताना दहीभाताबरोबर आपल्या पानात सांडगी मिरची येईल हे अवश्य बघायचं. सांडगी मिरचीशिवाय दहीभाताला काही मजा नाही. तेव्हा भाताबरोबर सांडगी मिरची थोडीशी काढून घ्यायची आणि भाताचा एक घास आणि बरोबर थोडीशी सांडगी मिरची, अशा चवी चवीनं मस्त असा हा दहीभाताचा आनंद लुटायचा. या व्हिडिओच्या कमेंट्स किंवा बाकी सजेशन्स अजून तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील हे कमेंट्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.